जसा नोव्हेंबरचा महिना संपला तसं लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलेलं आहे, कारण नोव्हेंबरच्या महिन्यातच नोव्हेंबरचा हप्ता येणं अपेक्षित होतं, पण नोव्हेंबरचा GR सुद्धा आला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी सध्या काळजी करत आहे की नोव्हेंबरचा हप्ता हा आम्हाला कधी मिळणार, आचारसंहितेमुळे निवडणुकीमुळे उशीर होणार का, त्याचसोबत डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्र येईल का? तर लाडक्या ताईंनो, तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर आपण फक्त एका मिनिटात देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode, स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर जो हप्ता आहे तो तुम्हाला 10 तारखेपर्यंत म्हणजे अगदी वेळेवर मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. जरी आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, तरी सोमवार मंगळवार पर्यंत GR प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर 10 ते 12 तारखेपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. कारण लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींची नाराजी निवडणुकीच्या समोर सरकारला झेपावणार नाही. समोर जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या अगोदर जर तुमच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 2 हप्ते एकत्रित जमा झाले तर यात सरकारचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्हाला काळजी करण्याचं गरज नाही, तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. नक्कीच तुमच्यासाठी सरकार काहीतरी प्रयत्न करत आहे. आणि लाडक्या ताईंनो, सोमवारपर्यंत तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्या संदर्भात एक खुशखबरी मिळणार आहे. जरी 2 हप्ते एकत्र नाही आले तरी सुद्धा तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणारच आहे. काही प्रसार माध्यमांवर अशी शक्यता वर्तवल्या जात आहे की डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पैसे मिळू शकतात. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला 2 हप्ते सुद्धा एकत्र येण्याची शक्यता आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे तुमच्या खात्यावर 10 तारखेपर्यंत पैसे येण्याची शक्यता आहे. लाडक्या ताईंनो, GR ला जरी उशीर होत आहे तरी सुद्धा तुम्हाला पुढच्या आठवड्यापर्यंत पैसे येणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि त्या संबंधित जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.